नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. गेल्या एक जानेवारीपासून नवीन वर्षामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्याला होत आहे. त्याचे क्षणचित्र काही आपण पाहिले असतील. आता ह्या निवडणुकीची धामधूम टी व्हीवर असल्यामुळं त्याला काही विशेष प्रसिद्धी कोण्या चॅनलनं दिलेली आढळून येत नाही. बातम्यामध्ये तर कधी पाहायला मिळालं नाही. परंतु दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये अखिल भारतीय, महाराष्ट्रातच नाही, दिल्लीलाही होऊ शकतं, भारतात कुठेही अखिल भारतीय, कारण अभिजात दर्जा आता मराठीचा झालेला आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहे, दरवर्षी होत आहे. नव्याण्णव हे साहित्य संमेलन आहे. आणि मग म्हणून म्हणा मला असा प्रश्न विचारायचा आहे आपल्याला की नव्याण्णव साहित्य संमेलन झाले, मराठी भाषेला याच्यातून काय मिळालं? यापासून मराठी भाषेला फायदा काय झाला? साहित्यिकांनी काय दिवे लावले मराठी भाषेसाठी? कारण आज आमच्या नव्या पिढीला मराठी महिने पाठ नाहीत, मराठी तिथी पाठ नाहीत, शंभर आकडे मराठीपर्यंत लिहिता येईनात. मग याचा उपयोग काय हेच मला कळलं. मी तर कधी साहित्य संमेलनाला गेलो नाही, कुठल्या भुरट्या सं संमेलनाला सुद्धा गेलो नाही. हे तर अखिल भारतीय साहित्य संमेलन आहे, परंतु कुठल्याच कवी संमेलनाला मी जात नाही आणि मला त्याची गरजही वाटत नाही. माझी कविता महाराष्ट्रभर वाचल्या जाते, त्याला कमेंट येतात, लोक अक्षरशः फोन करतात दररोज कविता आवडल्याबद्दल. माझ्या नोकरीच्या काळामध्ये मला एवढं जमलं नाही, परंतु आता निवृत्तीनंतर मी सोशल मीडियाचा उपयोग करून माझी कविता जनतेपर्यंत पोहोचवतोय. त्याला मला वेगळ्या व्यासपीठाची गरज कधी भासली नाही. परंतु ज्याला वेगळं व्यासपीठ असावं वाटतं किंवा त्याची गरज भासते, त्यांचा ह्याला ह्या मराठीसाठी काही उपयोग झालाय? आत्तापर्यंत त्यांनी मराठीसाठी काही केलंय? नव्या पिढीला मराठीसाठी वळण लागावं. अहो तुम्ही तीन दिवस हायदो धुला नाचताल नुसतं सरकारी पैशावर जॅकेट घालू घालू, पुन्हा काय वर्षभर काय कर्तृत्व आहे? वर्षभर तुम्ही कोणकोणते कार्यक्रम घेता, मराठीसाठी काय करता, याचं काही दाखवावं लागेल का नाही? मला वाटतं दोन कोटी काहीतरी बजेट आहे त्याला शासनाचं, ते खर्चावं लागतं, त्याला कुठलं ऑडिट नाही, त्याला कोणी तपासणी करत नाही, ते कोण किती खातं हे बघत नाही. वेगवेगळ्या देणग्या पुन्हा वसूल केल्या जातात अनेक सेवाभावी संस्थाकडून, तेही कुठं कळत तेही कुठं जातंय कळत नाही. मी आयुष्यात एकदा अर्ज दिला होता म्हणजे कविता पाठवली होती आयुष्यात एकदा साहित्य संमेलनाला अखिल भारतीयच्या. तर त्यांचं पत्र आलं की तुम्ही कमी क-, कवी कट्ट्यावर स्वतःच्या खर्चानं या आणि सादर करा आणि स्वतःच्या खर्चानं तुम्ही निघून जा. आणि सरकारी खर्चात तेच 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 म्हातारे चेहरे, तेच चेहरे सुरकुतलेले, त्याच कविता, त्याच चवी. मी काही गेलो नाही तिथं, परंतु अनुभव म्हणून मी सांगितलं. आणि म्हणून आजचं हे नव्याण्णव साहित्य संमेलन साताऱ्याला होतंय. आणि साताऱ्याला होत असल्यामुळं माझ्या मनामध्ये, एक शीघ्र कवी असल्यामुळं माझ्या मनामध्ये उगाचच ते सातारा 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 शब्द घुमला. अखिल भारतीय साहित्य संमेलन साताऱ्याला आहे बाबा. आणि मग अचानक एक जुनं गाणं आठवलं आठवलं मला. हे जुनं गाणं कोणतं आहे बघा, बुगडी माझी सांडली ग जाता साताऱ्याला. अत्यंत जुनं गाणं, एकोणीसशे एकोणसाठला प्रदर्शित झालेला हा चित्रपट होता. आणि मला वाटतं हे गाणं गदी माडगुळकर यांनी लिहिलेलं आहे, गदिमांनी लिहिलेलं आहे आणि आशा भोसलेंना गायलेलं आहे. आणि याला वसंत पवार यांचं संगीत आहे आणि तो चित्रपट आहे सांगते ऐका. या चित्रपटातलं हे गीत आहे बुगडी माझी सांडली ग. आणि म्हणून ते गाणं उगाचच माझ्या तोंडावर आलं आणि त्या गाण्याच्या चालीवर मी ही रचना केली आहे, ती आज तुम्हाला ऐकवणार आहे. बुगडी माझी सांडली ग या चालीवर साहित्य संमेलनाच्या निमित्तानं हे रचलेलं गाणं. कविता त्याला भांडली ग, कविता त्याला भांडली ग, जाता साताऱ्याला ग जाता साताऱ्याला. हाय कविता त्याला भांडली ग, जाता साताऱ्याला ग जाता साताऱ्याला. कुणीही नका भांडू ग तिथल्या बिचाऱ्याला ग तिथल्या बिचाऱ्याला. तुम्ही बी नका भांडू ग तिथल्या बिचाऱ्याला ग तिथल्या बिचाऱ्याला. माझ्या शेजारी एक कवी राहतो, माझ्या शेजारी एक कवी राहतो, संमेलनाची पालखी तो वाहतो, संमेलनाची पालखी तो वाहतो. नाव पुकारायची वाट पाहतो, वाट पाहतो, वाट पाहतो. नाव पुकारायची वाट पाहतो, वाट पाहतो, वाट पाहतो.
तरी कुणीही बघतच नाही त्याच्या इशाऱ्याला, त्याच्या इशाऱ्याला. कविता त्याला भांडली ग जाता साताऱ्याला ग जाता साताऱ्याला. तुम्ही बी नका भांडू ग तिथल्या बिचाऱ्याला ग तिथल्या बिचाराला. दरवर्षाला संमेलन भरते, दरवर्षाला संमेलन भरते, कोण कवींची निवड करते, कोण कवींची निवड करते. नेहमी येऊन कोण तिथं चरते, कोण चरते, कोण चरते. नेहमी येऊन कोण तिथं चरते, कोण चरते, कोण चरते. कशी थोडी बिलाज नाही बाई, फुकट येणाऱ्याला फुकट खाणाऱ्याला. कशी थोडी बिलाज नाही बाई, फुकट येणाऱ्याला फुकट खाणाऱ्याला. कविता त्याला भांडली ग जाता साताऱ्याला ग जाता साताऱ्याला. तुम्ही बी नका भांडू ग त्याला बिचाऱ्याला, त्याला बिचाराला. याला सरकारी बजेट येते, याला सरकारी बजेट येते, मग बसून सारे सेट होते, मग बसून सारे सेट होते. त्याच टोळीची पोळी पिकते, पोळी पिकते, पोळी पिकते. ठरल्या टोळीची पोळी पिकते, पोळी पिकते, पोळी पिकते. कुणी लगाम घाली ना ग बाई अशा मोकाऱ्याला, अशा मोकाऱ्याला. कुणी लगाम घाली ना ग बाई अशा मोकाऱ्याला, अशा मोकाऱ्याला. कविता त्याला भांडली ग जाता साताऱ्याला ग जाता साताऱ्याला. तुम्ही बी नका भांडू ग त्या बिचाऱ्याला ग त्या बिचाऱ्याला. आणि या शेवटच्या ओळी, चांगल्या कवितांना लावी ती बट्टा, चांगल्या कवितांना लावी ती बट्टा, पदर खर्चान दावी ती कट्टा, पदर खर्चान दावी ती कट्टा. माय मराठीची करीती थट्टा, करीती थट्टा, करीती थट्टा. माय मराठीची करीती थट्टा, करीती थट्टा, करीती थट्टा. कशी थोडीही अक्कल नाही काही भुशाऱ्याला, काही भुशाऱ्याला. कशी थोडी सुद्धा अक्कल नाही काही भुशाऱ्याला, काही भुशाऱ्याला. कविता त्याला भांडली ग जाता साताऱ्याला, ग जाता साताऱ्याला. तुम्ही बी नका भांडू ग त्या म्हाताऱ्याला, ग त्या बिचाऱ्याला. एकच कविता घेऊन फिरती, एकच कविता घेऊन फिरती, बाकी कुणाच्या रोजच चोरती, बाकी कुणाच्या रोजच चर चोरती. वास्तव हे. एक कविता घेऊन फिरती, बाकी कुणाच्या रोजच चोरती. झाली नुसतीच खोगीर भरती, तिथं भरती खोगीर भरती. झाली नुसतीच खोगीर भरती, तिथं भरती खोगीर भरती. आता कुणीतरी हाकला ग बाई अशा म्हाताऱ्याला, तिथल्या म्हाताऱ्याला. आता कुणीतरी हाकला ग बाई तिथल्या म्हाताऱ्याला, अशा म्हाताऱ्याला. कविता त्याला भांडली ग जाता साताऱ्याला, ग जाता साताऱ्याला. तुम्ही बी नका भांडू ग, जाऊ द्या बिचाऱ्याला, ग त्या बिचाऱ्याला. धन्यवाद. हे साहित्य संमेलनातलं वास्तव जर आपल्याला खरं वाटलं असेल, आवडलं असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. नसेल आवडलं तर तशीही कमेंट करा, परंतु मी परखड लिहितो, खरं लिहितो, हे मात्र खरं. धन्यवाद.